मित्रांनो, आलो शेतामध्ये, गाय म्हैस ती घेऊन आलोय वासर. हाईक हाईक बांधाला सोडले चारायला. राणी ती तिकडं त्या बांधाला चरायलेत. गाय ती दोन गाय ते चरायल्यात, दोन म्हशी पडकामध्ये चरायल्यात. चीन खिलरी जोड घातली, म्हशी लांबणीच्या बांधून टाकल्यात. राणी ती त्या बांधाला चरायला लागली तिकडे लिंबाकड. राणी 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 लागली लिंबापाशी चरायला. खिलरी उभारली निवांत. महागवड होय लाचर चल बा पडकात उभार. एक आय राणे थांब थांब, चर तिथं चर. हा टांग लय ओढणूक. दोन वाजलेत, आता म्हशीला पाण्यावर नेतो. आधी त्या पडकात नेऊन म्हशीला नेऊन सोडावं लागतंय. असं ही दोन गाई मारतात तिला, म- म्हैस भीती तिला, ती म्हशीला नेऊन सोडतो. तीन ती गाडी आणि काम बी गाडी. म्हैस नवीन असं असल्यामुळं पण गाई तिला मारायला लागल्यात. शेतकरी लय अवघड असतंय, एखादं जनावर नवीन आणलं की पहिले जुने जनावर मारते, त्या जनावराला नवीन आणलेल्या म्हशीला मारायला लागली तर म्हैस पुन्हा भिवून पळते. तिच्यामुळे आधी तिला पडकामध्ये नेऊन सोडतो, पुन्हा गाईला जाऊन आणतो. गाई पण ताणलेले असतात पाणी, ती सकाळी पेलते. आता पाण्याचा पण टाईम झाला आहे. रवणकर इथं उभारले तिथं बांधाला. याचं गाईली घेऊन लगेच चल. आणि तो गाईली म्हशीला सोडली इथं आणून. ती नवीन म्हैस असल्यामुळे गाई पण मारायला लागल्या आणि भ्यायला लागली म्हैस पण लई. हाय का घेतलं गायली पण, गायली पाणी पाजतो. पुन्हा पडकामध्ये हाकालून म्हशीला पण पाणी पाजतो.
चला बांध समजा खरूट कर करून टाकला तीन जनावरांनी. राणी दोन कारवडी आणि म्हैस इकडे पडकामध्ये बांधलेली होती. एक म्हैस आणि दोन गाई इकडे आणल्या होत्या बांधाला. बारीक बांधाय म्हणलं पुरायचं पण नाही. समजा आणले की धान लय खात्यात पण नाचते धानामध्ये तुडीचे समजा. तांबडी गाय म्हशीला मारती, त्यामुळं म्हैस पण लय भीती तिच्यामुळं म्हणलं आधी गाईला नेऊन सोडावं तिथं पडकामध्ये आणून सोलन. गाय आणाय गेलो, पाचतो गाईली पाणी. पहिल्यात गाय पाणी, तांबडी गाय पहिली तेवढी. किलरी काय पिना झाली. किलरी पाणी प्यायचं नाही का? आल्या हो, काय झालं तुला फिरायला? उभार उभार की आल्या हो, फिरू का गुरु गुरु गुरु, उभार की जरा. त्यांनी पण थोडं बांधतो सावलीला, लय ऊन लागायला लागला. म्हैस पण कशी लागायला लागली. पाणी पिली की नेऊन बांधतो. झालं का? राणी राणी चल खाली. राणी राणी चल चल खाली, चल लवकर पडकात. टांगे राणी चल खाली, चल टांगड वडणूक, चल खाली राणी वापस येऊ का राणी? आलं बघ. थांब थांब, टांगल तू वडायलीस का तिला वापस? राणी हाकरलीस खाली पडकाकडे जायली, टांगल तिला लागली वापस वडायला. राणी थांब थांब थांब, तिथंच वळवळ कर बघ. चल खाली, चल चल खाली टांगल. काय ग, चल हो इकडे, चल खाली, चल का पळणूक, चल हो तिकडे, टांग माग ओढणूक, चल.
चल गायकड गायकड गाय कुठे आहे? हा, टांग इकडं वड तिला. चल ऐक, हा चल तिथं थांब. आता ये इकडं, तू मारच खातीस. चर तिथंच. बस खाली बस. बसली म्हैस चरून आता र- रवंत करायला लागली. चाललाव घरी. अं, पाच वाजले, रस्त्याला आलोय आता. पाऊस पण आला होता, पाऊस अं, साडेचारला आलता. व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर फॉलो करायला विसरू नका. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. म्हशीला मोठ्या म्हशीला धरून घेतलं आहे. गाय म्हैस ती वासरं ती रिकामीच आहेत. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. कमेंट करायला विसरू नका.